मोदी अतिशय उत्कृष्ट क्रॉस करून परत आपल्या पाठीशी आंबेझरीचा रेडर. भाऊ, गेम पॅड नाही दिले का रे?
हे वासा संघ आहे आमचा.
अतिशय उत्कृष्ट चढाई आंबेझरी संघाची, एक पॉईंट बाद करून परत आपल्या पाठीशी. आंबेझरी फर्स्ट पॉईंट. उत्कृष्ट चढाई. उत्कृष्ट चढाई. 5 नंबरचा खेळाडू खेळतोय तो आंबेझरीच्या पटांगणात. बघूया उजवीकडून डावीकडे अशा तऱ्हेने ती किती गडी बाद आहे भाऊ? दोन गडी बाद. अशा तऱ्हेने उत्कृष्ट चढाई. हा 3 नंबरचा अतिशय नावाजलेला रेडर SK काम, आमचे बापरावजी टेकाम यांचे नातू. बापरे, झुकेगा नाही है इधर. हा, पापडवाले भाऊ, रेड मारा लवकर, अन्यथा आंबेझरीवाले तयार आहे. राजू टेकाम बरोबर आपला संघ तत्पर ठेवा.
अरे शुभला भाऊ का म्हणता?
अरे बा, किती गडी बाद भाऊ? एक वन एक.
बे बापू.
अतिशय उत्कृष्ट चढाई, एक गडी बाद.
पिल्लू भाऊ आणताय पॉईंट.
आहे 2 नंबरचा रेडर. वा वा, उत्कृष्ट चढाई भाऊची. मोदी काय हात टाकून नाही राहिला आणि कवर अशा तऱ्हेने पकड जबरदस्त.
का खतरनाक उचलली रे.
पापड या संघाचा एक गडी बाद. अशा तऱ्हेने पापड संघाची उत्कृष्ट पकड.
काय यार, पहिल्याच रेड मध्ये.
पुन्हा एकदा 7 नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. लाव आज चैन लाव मोदी, काहीतरी लाव आपल्या संघासाठी. SK काम मारा रेड. खर्रा खाऊन नशे पाणी करून कृपया कोणी खेळू नये. खर्रा तुका भाऊ, जोशवाला खर्रा आहे, अन्यथा टेक्निकल पॉइंट देण्यात येईल.
खरं थुक रे, खरं थुक. ए खरं थुक रे.
अरे हळू हळू भाऊ, हळू. किती गडी बाद झाले भाऊ? Raider out.
अरे खतरनाक, खतरनाक, खतरनाक.
उत्कृष्ट चढाई भाऊची पुन्हा एकदा. या गड्याला पकडल्यास सागर गेडाम यांच्याकडून 201 रुपयाचं बक्षीस.
मातीला तू जाग उधळू दे आज.
किती पॉईंट आहे भाऊ?
उजाडू दे आज साकडे हे माग, होऊ दे पहाट नवी.
उत्कृष्ट चढाई, 1 नंबरचा गडी अतिशय चपळ. अशा तऱ्हेने अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न, एक गडी बाद. पॉईंट कोणाला भाऊ?
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ
अशा तऱ्हेने 3 पॉईंट.
ए, काय खेळताय रे?
बापड संघाचा दष्टपुष्ट रेडर 5 नंबरचा भाऊ.
आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
हा चालते, टोंगळे फुटले तरी चालते भाऊ. ठीक आहे का नाही आहे?
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
उत्कृष्ट चढाई 1 नंबर. अशा तऱ्हेने माजऱ्याची जाळी टाकलेली आहे भाऊ तिथं.
ए, काय भाऊ फालतू कोमल करता.
उत्कृष्ट चढाई पुन्हा एकदा 5 नंबरचा खेळाडू. याला पकडल्यास प्रवीण कोचाडेकडून 201 रुपयाचं बक्षीस आणि लखन उमरे यांच्याकडून 100 रुपयाचं. बापरे, त्या 300 रुपये जमा करा मंडळात.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडावा वाट तू, चुकून दे र तुझ तू सहार तुडावा वाट तू.
पवन सुरपम झोपाची व्यवस्था घरी केलेली आहे. अंपायर हे अतिशय डोळ्यात पाणी टाकून अंपायरशिप करताना अशा तऱ्हेने पाठलाग करून पॉईंट कोणाला भाऊ?
श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं.
रोहित भाई मंडळात येऊन बसा भाऊ.
पायाखाली येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
रोहित भाई पबजीवाले.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज लावून.
अशा तऱ्हेने एक गडी पकडतो की काय बघूया, काय मारतो की काय का.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू छावा रे, भावा रे, कणा मराठीचा, तू कैवारी जी. तू अस्मिता, कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए, नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे पाहू.
माणसाला माणुसकी दे, देवा माझ्या, जात पात गिरकावून दे. मोठी लढाई र लढू, मातीसाठी र गड्या, मनगटाचं जोर
मध्यंतराची शेवटची रेड.
दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून.